काय मुली
मार देतो रे मार देतो ना,
धिक्कार असो तुझ्या नमस्काराला गिरजा.
हात जोडते पाया पडते पिताजी.
बऱ्या बोलाने माझ्या प्रश्नाचं उत्तर दे गिरजा,
नाही नाही पिताजी,
नाहीतर तुझ्या अंगाची चामडी काढणार गिरजा.
माझ्या अंगाचे काम निघले तरी चालेल, पण मी माझ्या स्वतःच्या भाग्याने खाते.
काय बोली
मार देतो रे मार देतो ना.
धिक्कार असो तुझ्या त्या नमस्काराला गिरजा.
हात जोडते पाया पडते पिताजी, मला मारू नका.
नाही नाही पिताजी, मारू नका पिताजी.
धिक्कार असो तुझ्या नमस्काराला.
हात जोडते पाया पडते पिताजी.
कथा काय लागली वनवासाला,
हो रामा
कथा काय लागली रे वनवासाला.
हो रामा रामा,
पुढे कर्माचा कटा खेळा,
हो रामा रामा,
पुढे कर्माचा कटा खेळा,
हो रामा रामा.
पुढे कर्माचा कटा खेळा हो रामा.
अरे दाखला रे दाखला रामा, सारा तुझी रे
हे सिपाही,
काय झालं काय झालं?
ऐकलं सिपाही, अरे माझी ती मुलगी गिरजा.
म्हणण्याचा विचार असो ना नाही. तुमची मुलगी गिरजा आहे.
ऐकलं शिपाई, अरे ती स्वतःच्या भाग्याने खाती शिपाई.
हा, स्वतःच्या भाग्यानं मग आवले तुमचीच आहे का?
हो अरे मूर्खा,
अरे सहा पोरीनं ऐकलं ना, मग ही एकटी काट्टी कोणावर पडली?
ऐकलं शिपाई, अरे समजून सांग त्या गिरजाला,
हो, समजून सांग.
सर्व हजर झाल्या म्हणा राजाच्या भाग्याने खायला,
हा,
तो सुद्धा राजाच्या भाग्याने खायला तयार होऊ ना गिरजा.
तुम्हाला गोड बोलता नाही येत.
अरे समजून सांग त्या गिरजाला जा.
बर मी विचारतो वा का कशाला घरातलं वातावरण पांगू राहिल्या तुम्ही?
काय शिपाई दादा? अरे शिपाई दादा,
तुमच्या सहा बहिणी एकाकडे, तुम्ही कोणावर पडल्या?
अरे शिपाई दादा, माझा प्राण गेला तरी चालेल, मी नानाच्या भाग्याने खाणार नाही.
हा, कस काय? नानाच्या भाग्य
मी माझ्या स्वतःच्या भाग्यानं खाते. जी व्यक्ती जन्माला येते ती त्याच्या भाग्यानंच खाते.
हिला? हा, त्याच्या भाग्यानं कस काय खाती?
आता ही नवरी बाई आली, तिच्या भाग्यानं खाई का नाही?
हा,
आहे ना नवरी? तिला मग आता यवतमाळून.
यवतमाळच्या काही ताई यवतमाळून आल्या, मग त्याच्या भाग्यानं खाणार आहे का?
हा हा मग हो,
हा, त्याच्या घरामध्ये सासू आहे सासरा आहे, मग त्याच्या भाग्यानं खाणार आहे का कोणाच्या भाग्यानं खाणार आहे?
मग मी सुद्धा माझ्या भाग्याने खाणार, मी कोणाच्या भाग्याने खाणार नाही. हा हा,
कसं मग तुम्ही असं हे करून दाखवणार आहे का? आता वातावरण पांगवत बसू नका. नानाला सांगा मी तुमच्या भाग्यानं खाते म्हणा.
माझा प्राण गेला तरी चालेल, पण मी त्यांच्या भाग्याने खाणार नाही.
हा, लय अत्रप काट्टी दिसते गाडी, ही ऐकत नाही बरं. ही दोन चार टपोरी मला शिल्लक खाणू लागा.
ते आजचे दिवस तर म्हणा हा, मग नंतर पाय तसे एक घंट्याचा कार्यक्रम, बरोबर आहे का नाही? हा गाडीत गेल्यावर मग हाव ना. हा हो नाना, नाना
म्हणण्याचा विचार शिपाई
गिरजा हा म्हणली,
म्हणजे गिरजा माझ्या भाग्याने खायला हवं म्हणजे शिपाई.
हा म्हणली.
वा शिपाई,
वा वा शिपाई लगेच झाला खुश.
ऐकलं शिपाई, अरे हजर कर त्या गिरजाला.
हा वाट का जसं मायापाशी सांगितलं तसं नानाला सुद्धा सांगा.
हा काय सांगू काय सांगू?
हा तर नानाच्या भाग्यानं खायला तयार झाले म्हणा.
अहो मी खाते किती अलंकारले ते माझ्या स्वतःच्या भाग्याने.
हा अरे बा वा नाना, अरे बाई उलटली बाबा उलटली.
शिपाई, अरे मूर्खा,
तुम्ही हा म्हणले का?
हावनी म्हणली का एवढ्या चार चौका चौघामध्ये
ऐकलं गिरजा,
हा अहो पण मी हा म्हणलेच नाही ना, अक्का हा म्हणले म्हणले का नाही?
लय अत्राप काठी ना नाही.
ऐकलं शिपाई,
वाव
अरे बेड्या टाक त्या गिरजाला
गेल्या टाकायच्या का? हा असं सांगा.
आणि रंगमालामध्ये कोंडून ठेवू.
मला मार खाऊ घातला का तू ना? थांब तू दर्शी.
तिला प्यायला पाणी द्यायचं नाही, तिच्या पोटाला अन्नाचा कण द्यायचा नाही शिपाई.
पंधरा दिवस कोंडून टाकतो डायरेक्ट.
बरोबर?
तुम्ही आठ दिवस सांगता, मी पंधरा दिवस कोणतो, पण हिची नशाच पुरी करतो.
बेड्या टाक त्या गिरजाला आणि घेऊन जा रंगमालाला.
बरं काही हरकत नाही. कर हात पुढे,
जा शिपाई,
हात कर पुढे,
पंधरा दिवस त्या गिरजाला कोंडून ठेवायचं शिपाई.
पुढे कर हात,
बेड्या टाक त्या गिरजाला,
चालवा. तुम तुमचा हात होता का त्यो? मग इथला लंबा जम्पर कायला घातलंय? अरे हा
बेड्या टाक त्या गिरजाला आणि घेऊन जा शिपाई.
शिपाई दादा पाया पडते, मला बेड्या टाकू नको, मी तुझ्या बहिणीसारखी रे.
वाव. आता मला काय पाच पन्नास बहिणी, तू कुठे दरवर्षा दिवाळी करू पुन्हा चालली बहीण वयाला.
नको शिपाई दादा पाया पडते.
नानाच्या भाग्यानं खायला रोग आला ना, आता पाया पडू का मायावाल्या
अरे लहानचा मोठा माझ्या वडिलाच्या वाड्यात झाला, तुला घासातला घास दिला असन.
झालो ना मग मी कुठे नाही मग. हा घासातला घास एकच पोळी दिली. घास
आणि स्वयंपाक आचार्याकडे होता का?
हा
आचार्याकडे होता स्वयंपाक, तुका घर मालकाकडे होता का?
नाही आचार्यकडेच होता मग.
चालेल.
हा खुशाल म्हणून राहिली. चला हात करा नाही. तिकडे कायला पळाली? हा हा नाना माझ्याकडे दिले जरा तुला आता त्या भाग्यानं खाती ना तू माया कायला पाया पडती?
नको शिपाई दादा, तुझ्या पाया पडते दादा.
मी का देव आहे का पाया पडाल? त्या बापाच्या पाया पाया पडणार.
हो ना, कोंडून टाकतो आता. पंधरा दिवस कशी खाती तर पाहतो मी बी. बाकी ना खाती नाही. अरे खरं बाप एवढा. अरे हो, सुटलं का ते पुन्हा? नानव टाकलं कोंडून.
कोंडून ठेवलं त्या गिरजाला.
कोंडून ठेवलं नाना त्या गिरजाला.
ऐकलं शिपाई, तिला प्यायला पाणी द्यायचं नाही, त्यावरती पारा करायचा शिपाई.
ओ हो, हा पारा करायचा.
हो हो.
बरं, काही हरकत नाही, पारा करतोय.
हल. वाय बाबाई तू गणेशली पाताळा, वाय बाबाई तू ग
केसरी पाताळ,
नेसली पाताळा, तिला पडलं छप्पर, नेसली पाताळा, तिला पडलं छप्पर.
केसरी पाताळ, तिला पडला छप्पर, केसरी पाताळ, तिला पडला छप्पर.